नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जात आहोत ओंकारेश्वर येथील दुसरे मंदिर म्हणजे ममलेश्वर मंदिर इथे. ममलेश्वर एक भव्य मंदिर आहे व त्यालाही ज्योतिर्लिंगच असे म्हटले जाते. तर हा काही मॅप आहे, इथून आपण अशा अंतराने जाऊ शकतो व हे ममलेश्वरचं येथील प्रवेशद्वार आहे. सुंदर असं प्रवेशद्वार केलेलं आहे. बाजूला एक ओंकारेश्वर मंदिरात रस्ता जातो आणि हा ममलेश्वरला. मध्ये रस्त्यामध्ये बरेचसे वेगवेगळे आपल्याला महादेवाच्या पिंडीचे किंवा इतर सामान मिळते.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे ममलेश्वर मंदिर येथे. ओंकारेश्वरचं दुसरं jyotirling असंही याला म्हणतात. याच गावात जवळाजवळ समोरासमोरच नर्मदेच्या या तीरावर आणि या तीरावर दोन ओं मंदिर आहेत. हे अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेलं मंदिर आहे. हे सुंदर असं मंदिर हे आहे.
मध्य प्रदेशमधील प्राचीन मंदिरांपैकी हे एक मंदिर शिल्प असलेलं आहे. येथील चहाचा आस्वाद घेऊन आम्ही मंदिराकडे जात आहोत. इथला चहा खूप चांगला होता व यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने बनवून दिला होता. बारा ज्योतिर्लिंगांपैकी ओंकारेश्वर एक jyotirling व दुसरे jyotirling म्हणजे ममलेश्वर. एकाच ठिकाणी दोन मिळून एक jyotirling असं आहे. ममलेश्वर हे नर्मदा नदीच्या दक्षिणेस वसलेलं एक सुंदर मंदिर आहे. ओंकारेश्वर व ममलेश्वर या दोन्ही मंदिरातील अंतर सुमारे सातशे मीटर एवढं आहे. या मंदिरात येण्यासाठी पूल ओलांडण्याची गरज नाही, परंतु ओंकारेश्वर येथील मंदिरात जाण्यासाठी आपल्याला मोठा पूल ओलांडून, नदी ओलांडून जावे लागते. पुढच्या कमानीपासून ममलेश्वर हे मंदिर जवळपास चारशे मीटर अंतरावर आहे. मंदिराच्या आजूबाजूला बाहेरील भागांवर सुंदर असे शिल्पकाम, नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसत आहेत. यामध्ये काही विष्णूचे अवतारही आपल्याला दिसतात व महादेवाचे काही अवतार, लक्ष्मी माताही दिसते. हे आपण बघत आहोत, हे मंदिराच्या बाहेरील द्वारपाल आपल्याला दिसत आहेत. पुराणानुसार ओंकारेश्वर jyotirling व ममलेश्वर jyotirling या दोघांचेही दर्शन केल्यानंतरच आपल्याला या पूर्ण ज्योतिर्लिंगाचे दर्शन होते, अशी एक इथली ख्याती आहे. हे मंदिर द्वापार युगात बांधलेलं असावं असं म्हटलं जातं.
या मंदिराचाही जीर्णोद्धार श्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनीच केलेला होता. असे अनेक मंदिरं त्यांनी जीर्णोद्धार करून पुन्हा चांगल्या स्थितीत आणले व त्याला एक मान मिळवून दिला.
गोराईची कमान.
महादेव व पार्वती इथे आसनस्थ झालेले आपल्याला इथे दिसत आहेत. सुंदर नक्षीकाम या मूर्त्यांचं इथे आहे. या प्राचीन काळातील कलाकृती करणाऱ्यांचं कितीही कौतुक केलं तर ते कमीच वाटतं. अशी सुंदर नक्षीकाम यांनी इथे केलेले आहेत. मंदिराचा गाभाराही इतर मंदिरांसारखा दगडांच्या चिऱ्यांनी बांधलेला आहे. उंच दगड रचून बांधलेला आहे व बऱ्याच ठिकाणी या दगडांवर कोरीव काम झालेलं आहे व अनेक शिलालेख या मंदिरांवर कोरलेले आहेत. आतील गाभाऱ्यामधील भिंतीवर जेव्हा बघितलं तेव्हा अनेक शिलालेख दिसले, परंतु याचा अर्थ व ही भाषा आम्हाला कळली नाही. ममलेश्वर मंदिराच्या बाजूलाच अनेक आश्रमशाळा व श्री संत गजानन महाराज यांचं संस्थानाच्या रूम्सही आहेत व तिथे सुंदर व्यवस्था झालेली असते. आपण तिथे राहू शकता. मंदिराची पूर्ण परिक्रमा केल्यानंतर आपण मंदिराच्या गाभाऱ्याजवळ येतो व या गाभाऱ्यातून आपण शिवलिंग स्पष्टपणे आतमध्ये बघू शकतो. हे सुंदर असं ममलेश्वरांचं शिवलिंग आपण बघू शकता. येथे पूजा चालूच असते व अशा प्रकारे मोठी गर्दी इथे प्रत्येक वेळी आपल्याला बघायला मिळते.
या घाटावर नेहमी शूटिंग चालू असते, तर हे शूटिंगचं सामानही इथेच मिळते.
आता आपण आलेलो आहोत नर्मदाच्या घाटावर व या नर्मदाच्या घाटावर प्रत्येक वेळी पिक्चरांची शूटिंग चालू असते. आम्हालाही याचा मोह आवरला नाही व आम्हीही काही वाद्य व काही घेऊन आमच्या शूटिंगही काढल्या मंदिराच्या समोर. हा सुंदर अनुभव आम्हाला इथे दिसला. हे मंदिर सर्वत्र नर्मदाच्या घाटेसह आपल्याला दिसत आहे. इथून समोरच ओंकारेश्वरांचं मंदिरही दिसते. आपण हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. असेच व्हिडिओ आपण बघत राहू. मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम, लोणार.